तर आज आपण मस्त असा स्पॉन्जी आणि जाळीदार स्वीट कॉर्न ढोकळा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी फक्त दहा मिनिटांमध्ये हा ढोकळा बनवून तयार होतो आणि या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी चटपटीत हिरवी चटणीसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हा ढोकळा बनवण्यासाठी इथे आपल्याला एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. तर रवा इथे आपल्याला बारीकच घ्यायचा आहे, जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, मग तो तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी एक कप बारीक रवा घेतला, त्यामध्ये अर्धा कप दही घातलं, छानपैकी सुरुवातीला मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाच पाणी घालायची घाई करायची नाही, दही घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. तर इथे पहा, इथे मी थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर बाकीचं शिल्लक राहिलेलं सगळं पाणी घातलेलं आहे. अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी घालून हा रवा आपल्याला छान असं भिजवून घ्यायचा आहे. तर रवा इथे आपला असं छान असा भिजवून घेतलेला आहे. आता रवा फुलण्यासाठी इथे आपण एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी ह्याला बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे पहा, इथे मी दोन स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, मक्याचे कणीस घ्यायचे आहेत आणि याचे आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला हे मक्याचे दाणे जे आहेत ते बॉईल वगैरे करायचे नाही आहेत, कच्चे दाणेच वापरायचे आहेत. स्वीट कॉर्न जे असतात ते अगदी रसरशीत असतात, त्यासाठी ते आपल्याला ह्याला बॉईल वगैरे करून घेण्याची अजिबात गरज लागत नाही. तर सुरीच्या सहाय्याने याचे मी संपूर्ण दाणे काढून घेते. दोन्ही स्वीट कॉर्नचे दाणे इथे मी काढून घेतलेले आहेत. तुम्ही याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, तुम्हाला एकच वापरायचं असेल तर एक सुद्धा वापरू शकता. मेजरिंग याचं काहीही नाही आहे, अंदाजे तुम्ही हे घेऊ शकता. तर आता हे सगळे स्वीट कॉर्न हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पाणी न घालता याला आपल्याला मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे दाणे किती छान असे रसरशीत आहेत. त्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. पाणी न घालताच मिक्सरला मी हे स्वीटकॉर्नचे दाणे वाटून घेतले आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशी फाईन पेस्ट याची बनवून तयार झालेली आहे. अगदी थोडे मोठे कण असतील तरीही चालतील, याला आपल्याला चाळून वगैरे अजिबात घ्यायचं नाही. आता हे वाटून घेतलेली स्वीटकॉर्नची जी पेस्ट आहे, जी सुरुवातीला आपण रवा भिजवून ठेवला होता त्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण लागलेली पेस्ट आपण काढून घेऊया आणि छानपैकी या रव्यामध्ये ही पेस्ट आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यासाठीच इथे आपल्याला रवा जो आहे सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालून भिजवायचा नाही, कारण नंतर यामध्ये आपल्याला ही स्वीटकॉर्नची पेस्ट सुद्धा घालायची आहे. त्याने हे बॅटर छान असं पातळ होते, त्यासाठी यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर स्वीटकॉर्नची इथे मी पेस्ट घातली, छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपण काही कोरडे साहित्य घालून घेऊया. त्यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद इथे आपल्याला खूप जास्त घालायची नाहीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक चमचाभर मीठ घातलं. या स्टेजला तुम्ही हवं तर यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची भरडसुद्धा घालू शकता, पण मी इथे चटणी बनवणार आहे त्यासाठी घातलेली नाहीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्याने हा ढोकळा जो आहे तो छान असा मऊसूद बनवून तयार होतो, खाल्ल्यानंतर घशामध्ये अडकणार नाही.
ते इथे मी तेल, मीठ, हळद घालून छानपैकी मिक्स करून घेतलं. चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नव्हतं, त्यासाठी मिक्सरने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित असं हे मिक्स होतं. कारण यामध्ये आपण हळद घातलेली आहे. हळद छानपैकी मिक्स झाल्याशिवाय यामध्ये आपल्याला सोडा घालायचा नाही, नाहीतर हळद आणि सोड्याचं रिॲक्शन होतं आणि मग ढोकळ्यामध्ये लाल लाल पॅचेस पडतात. त्यासाठी ही काळजी इथे आपल्याला घ्यायची आहे. ते इथे मी हळद आणि मीठ छानपैकी मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला एक इनोचा सॅशे घालायचा आहे आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचे आहे आणि परत एकदा छान असं एकाच डायरेक्शननी मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर इथे तुम्ही पाव चमचा खायचा सोडासुद्धा घालू शकता आणि छान असं मिक्स करून घेऊ शकता. तर इथे पहा, इथे मी छान असं एक दोन ते तीन चमचे पाणी घातलं, ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली आणि छानपैकी हा सोडा मिक्स करून घेतलेला आहे. बॅटरमध्ये इनो किंवा सोडा घालण्याच्या अगोदरच तुम्हाला एक तयारी करून ठेवायची आहे. ज्या कोणत्या डब्यामध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही हा ढोकळा स्टीम करणार आहात त्याला तेलाने ग्रीस करून ठेवायचा आहे आणि गॅसवरती ज्या कोणत्या कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये तुम्ही हा ढोकळा वाफवणार आहात त्याच्यामध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवायचं आहे आणि मगच यामध्ये तुम्हाला सोडा घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिथे मी एका डब्याला अगोदरच तेलाने ग्रीस करून ठेवलं होतं आणि एकीकडे मी गॅसवरती पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेव्हाच यामध्ये मी सोडा घालून छान असं मिक्स करून घेतलं. डब्यामध्ये हे बॅटर पोर करून घेतलेलं आहे आणि छान असं टॅप करून घेतलं, म्हणजे यामध्ये एक्स्ट्राची हवा असेल ती निघून जाते आणि सगळ्या बाजूने एकसारखा ढोकळा स्टीम होतो. यावरती मी थोडंसं लाल तिखट जे आहे ते बुरबुरून घेतलेलं आहे. हे करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. एकीकडे तुम्ही बघू शकता गॅसवरती पाणीसुद्धा छान असं उकळी आलेले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला हा डब्बा ठेवायचा आहे. झाकण लावून एक पंधरा मिनिटे ह्याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर एकीकडे आपला ढोकळा स्टीम होतोय तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी मस्त अशी हिरवी चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरच्या अर्ध पुदिना घ्यायचा आहे. हलकासा इथे आपल्याला आल्याचा तुकडा घालायचा आहे. एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि दोन चमचे इथे मी बारीक नायलॉन शेव घातलेली आहे. याऐवजी तुम्ही इथे खारी बुंदी घालू शकता किंवा मग इथे तुम्ही फुटाण्याची डाळ सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतला. यामध्ये एक चमचाभर साखर सुद्धा घाला. मी सुरुवातीला साखर घालायची विसरली होती, पण नंतर मी यामध्ये साखर घातली. साखर घातल्याने चटणीला टेस्ट खूप छान येते. थोडंसं पाणी घालून मिक्सरला ही चटणी इथे आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता ह्या चटणीला रंग किती सुरेख आलेला आहे. यामध्ये आपण साखर आणि लिंबू वापरल्यामुळे ही चटणी काळी पडत नाही, अगदी छान अशी हिरवीगार ही चटणी बनून तयार होते. तर इथे आपली ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी सुद्धा तयार आहे आणि दुसरीकडे इकडे आपला ढोकळा सुद्धा छान असा स्टीम झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असा ढोकळा हा फुलून तयार झालेला आहे. यावरती हलकेसे क्रॅक सुद्धा आले तरी सुद्धा मधोमध चाकू घालून पाहायचा, चाकू क्लीन निघाला तर समजायचं इथे आपला ढोकळा अगदी व्यवस्थित असा स्टीम झालाय. आता हा ढोकळा आपण थंड करून घेऊया.
तर इथे पहा, इथे मी हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. थंड करून घेतल्यानंतर ह्याच्या कडा आपल्याला सैल करून घ्यायच्या आहेत, म्हणजे ढोकळा अगदी व्यवस्थित असा बाहेर निघतो, अजिबात डब्याला चिटकून वगैरे बसणार नाही. आता हा डबा आपण एका प्लेटवरती उलटा करून घेऊया, हलकासा टॅप टॅप करून घेऊया, म्हणजे ढोकळा अगदी व्यवस्थित असा बाहेर निघतो. तर इथे पहा, इथे आपला ढोकळा जो आहे तो छान असा डिमोल्ड करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त असा जाळीदार आणि स्पंजी असा हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. याला जाळी पहा किती सुंदर अशी जाळी आलेली आहे. याला तुम्ही कितीही प्रेस करा, अजिबात प्रेस होत नाही. अगदी मस्त मऊ लुसलुशीत स्पंजी आणि जाळीदार असा हा स्वीटकॉर्न ढोकळा इथे आपला बनवून तयार होतो. तर इथे आपला ढोकळा तयार झाला. आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया. कट करताना सुद्धा तुम्हाला दिसत असेल की हा ढोकळा किती मस्त असा स्पंजी बनवून तयार झालेला आहे. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, मस्त असा जाळीदार मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा बनवून तयार होतो. अजिबात खाल्ल्यानंतर घशात अडकत नाही. नेहमीचा ढोकळा तर आपण खातोच, पण एकदा तुम्ही हा स्वीटकॉर्न ढोकळा नक्की ट्राय करून पहा. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि खायला खूप सुंदर लागतो. ह्याबरोबर ही चटणी तर आहा अप्रतिम लागते. आता ह्या ढोकळ्यावरती आपण तडका सुद्धा घालून घेऊया. तुम्ही हा ढोकळा असाच पण खाऊ शकता, पण तडका घातल्याने याचा स्वाद आणखीनच वाढतो. तर इथे मी एक चमचाभर तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हा गरमागरम चुरचुरीत इथे आपला तडका हा या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त असा इथे आपला मऊ लुसलुशीत जाळीदार स्पंजी स्वीटकॉर्न ढोकळा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा एकदा नाश्त्याला हा ढोकळा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सगळ्यालाच खूप जास्त आवडणार आहे. नेहमीचा ढोकळ्यापेक्षाही खूप सुंदर बनवून तयार होतो. नेहमीचा ढोकळा नेहमीच सगळ्यांचा बिघडतो, प्रत्येकाला जमतोच असं नाही, पण हा ढोकळा तुम्हाला प्रत्येकाला जमणारच आहे, इतका सोपा आहे आणि करायला सुद्धा सोपा आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. तर तुम्ही सुद्धा हा ढोकळा नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.